मूळ स्वभाव जात नाही या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. कलाकार हा कलाकार असतो, त्याला कोणती जात नसते, धर्म नसतो. त्यानं कलेला झोकून दिलेलं असतं, आपलं सर्वस्वपणाला लावून तो कला त्या ठिकाणी करत असतो. सिंधुदुर्गच्या मालवणमधील राजकोट किल्ल्यामध्ये जे छत्रपती शिवरायांचं शिल्प उभारलं, तर हे शिल्प अवघ्या 8 महिन्यात कोसळलं. शेकडो वर्ष टिकणारे शिल्प पुतळे आपण पाहतो आणि आपल्याकडं सुद्धा असे आहेत. प्रतापगडावर आहे, त्या ठिकाणी मुंबईत लोकमान्य टिळकांचं आहे, किंवा अशा असंख्य सांगता येईल आपल्याला घटना की आपल्याकडं सुद्धा असे आहेत, असे स्टॅच्यू आहेत. मग नेमका हाच पुतळा का कोसळला, म्हणजे हाही एक मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. तर पुतळ्याचं कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिलं, ते कमी वयाचं का, कमी वयाच्या व्यक्तीलाच का दिलं, याही विषयावर आपण बोलणार नाहीत. मात्र जर काही समोर दिसत असेल तर त्यावर जरूर बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. भारतीय राज्यघटनेनं दिलेला हा अधिकार आहे. तर जयदीप आपटे नावाच्या 24 वर्षाच्या युवकाला या ठिकाणी हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. मुळात त्याला कुठलाही अनुभव नव्हता. त्यानं 1 ते 1.5 फुटाचे शिल्प यापूर्वी बनवले होते असं तो स्वतःच्या मुलाखतीत त्या ठिकाणी सांगत आहे. आणि अशा अवस्थेमध्ये 15 फूट चबुतरा आणि 28 पुतळाचं शिल्प, म्हणजे 28 फूट उंचीचं शिल्प हे बनवण्याचं टेंडर त्याला का दिलं, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं होतो. या निमित्तानं काही शिल्पकारांनी अशा प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत. तर 5 मे 2023 रोजी जयदीप आपटे नावाच्या शिल्पकारानं आपल्या फेसबुकवर इन प्रोग्रेस म्हणून छत्रपती शिवरायांचा पुतळा टाकलेला आहे आणि या पुतळ्याच्या डाव्या बाजूला डाव्या डोळ्याच्या वरती एक घाव आहे, डाव्या डोळ्याच्या वरती एक घाव आहे. आणि हा घाव कशाचा आहे, तर हा रेफरन्स असा सांगितला जातो, इतिहासात जास्त पुरावे याचे नाहीत, परंतु अफजल खान वधाच्या वेळी अफजल खानाचा वकील या ठिकाणी कृष्णा कुलकर्णी यानं याच्या तलवारीचा घाव हा शिवरायांना लागला अशा दंतकथा किंवा ऐकीव कथा त्या ठिकाणी आहेत. आणि या शिल्पामध्ये त्यानं ती जखम या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला, हे शिल्प तिथं उभारलं. आणि त्या फेसबुक पेजवर आनंद सहस्त्रबुद्धे नावाची एक व्यक्ती आपली प्रतिक्रिया व्यक्त करते कमेंट बॉक्समध्ये. सुरेख, मस्त डिटेलिंग केलं आहे. महाराजांच्या डोक्यावर घावाची खून पण शिल्पात दिसत आहे, मस्त, असं आनंद सहस्त्रबुद्धेनं म्हटलंय. तर जयदीप आपटेनं त्यावर कमेंट केले की तू पहिलाच आहेस ज्याने हे ओळखलं आहे, बाकीच्यांना ते समजावून सांगावं लागतं, असं जयदीप आपटे नावाचा शिल्पकार त्या सहस्त्रबुद्धेला म्हणतो. तर सहस्त्रबुद्धे पुढे असं म्हणतो की कलाकृती ही वाचून आत्मसात करावी लागते. गुरुजन तसेच सिद्धार्थ आणि तुझ्यासारख्या मित्रामुळं शिकता येतं, असं देखील पुढे म्हटलेलं आहे. तर आणखी पुढं काही कमेंट आलेले आहेत आणि त्या कमेंटवर म्हणजे ती कमेंट पुन्हा सहस्त्रबुद्धेचीच आहे आणि त्यावर जयदीप आपटे व्यक्त होतोय की एकदम बरोबर बोललास, पण मला काही दिवसापूर्वीच हे सुचलं किंवा काम करताना एकदम आठवलं की शिवाजी महाराजांच्या शिल्पाचं काम करताना 1659च्या आधीचा किंवा त्यानंतरचा काळ हा दाखवता येऊ शकतो. तर 1659मध्ये अफजल खानाचा वध झालेला आहे आणि 1659मध्ये अफजल खान स्वारीच्या वेळी शिवाजी राजांना डाव्या डोळ्याच्या वर खानाच्या जखमी तलवारीने जखम झाली होती. हाच संदर्भ इथे वापरला आहे. तर खानाच्या तलवारीनं जखम झालेली नाही. खानानं छत्रपती शिवरायांचं मुंडकं या ठिकाणी काखेत दाबलेलं आहे आणि पाठीवर वार केलेला आहे. तलवार नव्हती खानाकडे त्यावेळेस. आणि त्याच कमेंटवर <coughs> उमेश दत्तात्रय वैद्य नावाचं व्यक्ती असं व्यक्त होतात की कुठल्या साधनात दिलंय कृष्णा भास्करने वार केला आहे रे महाराजांच्यावर, असं या ठिकाणी म्हणतात. म्हणजे या शिल्पकाराला हे नमूद करायचं आहे की शिवाजी महाराजांचा घाव. तर छत्रपती शिवरायांचे आपण देशभरात प्रचंड पुतळे पाहतो, शिल्प पाहतो, तर असा घाव असलेलं शिल्प हे दुर्मिळ आहे. पण का कुणास ठाऊक या जयदीप आपटेला असं शिल्प बनवावं असं वाटलं. आणि आता तर काही अत्यंत धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. त्यामध्ये मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळण्याच्या घटनेला महाराष्ट्रानं तर धक्का बसलेला आहे. परंतु सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान मोदी यांनी ज्यावेळेस 4 डिसेंबर 2023 रोजी याचं अनावरण केलं त्यावेळेस त्यापूर्वी म्हणजे लोकार्पणाच्या 5 दिवस बिफोर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा डावा हात निखळला होता अशी बातमी आता समोर आलेली आहे. आणि त्यानंतरही पुतळ्याची नीट डागडुजी करण्यात आली नाही, म्हणजे ते त्याची डागडुजी केली पण पुन्हा करण्यात आली नाही, तर घाई गडबडीत वेल्डिंग करून हात बसवण्यात आला. परिणामी पुतळ्याचं बांधकाम सदोष असल्याची माहिती असतानाही लोकार्पण का केलं घाई गडबडीत हा प्रश्न निर्माण होतो. 28 फूट म्हणजे 15 फूट चबुतरा आहे, 28 फूट उंच पुतळा आहे आणि समुद्राचं खारं वारं येणार आहे, या सगळी कल्पना असताना देखील त्यात वापरलेलं स्टील मजबूत का वापरलं नाही? कारण सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग मालवणनं जे पत्र दिलं या कोस्टल विभागाला, तर त्यात स्पष्ट म्हटलं आहे की आता लोखंडाचे नटबोल्ट गंजलेले आहेत. किती कधी म्हटले ते 20 तारखेला, म्हणजे घटना घडण्याच्या एक 5-6 दिवस अगोदर असं कळवलेलं आहे. आणि याच्यापूर्वी देखील म्हणजे 20 ऑगस्टला हे कळवलं, याच्यापूर्वी देखील <clears throat> जयदीप आपटेनं शिल्पाची डागडुजी केली. मग जर अशा नवखा तरुण डागडुजी करून डागडुजी करून असं शिल्प उभारतोय तर ते राज्य सरकार असेल किंवा नौदल विभागाचा कोणता भाग असेल तर त्यांनी अशा युवकाला कंत्राट का दिलं असे प्रश्न निर्माण झालेले आहे. आणि त्याची मनोवृत्ती एवढे वर्ष झाले तरी बदलायला का तयार नाही झाली नाही, हेही या निमित्तानं चर्चेलं पाहिजे. कारण अशा घटना जर समोर येत असेल तर मग हा उद्देश काय आहे? तर झालेली घटना दुर्दैवी आहे, त्यात म्हणजे शिवप्रेमींचा संताप प्रचंड अनावर आहे, तरीही शिवप्रेमींनी हा संताप या ठिकाणी रोखलेला आहे, थांबवलेला आहे. आणि आता पुन्हा या ठिकाणी सरकारमधील काही मंत्री असं म्हणत आहेत की आम्ही 100 फुटाचा भव्य दिव्य पुतळा लवकरात लवकर उभा करू. लवकरात लवकर हे नको आहे, पुतळा भव्य दिव्य करा, परंतु त्याला कालमर्यादा असते, गुणवत्ता पाहिजे असेल तर त्याला थोडा वेळ लागणार आहे आणि म्हणून वेळेत काम करा. 2014ला अरबी समुद्रात छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं भूमिपूजन झालेलं आहे. या घटनेला 10 वर्ष उलटून गेलेले आहेत आणि साधी सिंगल वीटसुद्धा रचलेली नाही. अगदी त्या ठिकाणी जानेवारी 19मध्ये उच्च न्यायालयात आले, सर्वोच्च न्यायालयानं दिलेली स्थगिती उठवता आली नाही, तर बाकीचे प्रश्न हे लांब आहेत. म्हणून खरोखरच अशा प्रवृत्ती ह्या घातक आहेत आणि यावर विचारमंथन झालं पाहिजे.